संजय गायकवाडांनी जी प्रतिक्रिया व्यक्त केली, जे मत व्यक्त केलं, त्या मता मताचा मी निषेध करतो. पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारं असं त्यांचं वक्तव्य आहे.
भुजबळ साहेबांनी ओबीसीसाठी तर आता सत्तेत तर राहिलंच पाहिजे, परंतु सत्तेत जरी त्यांची घुसमट होत असेल ते स्वतंत्र ओबीसीचा पक्ष काढावा.
सरकार सरकार जबाबदार आहे. मुळात सरकारने जे नोटिफिकेशन काढलं हे चुकीचं काढलं. त्यांनी ज्यावेळेस deputy C M C M सांगतात की आम्ही ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देऊ.
जरांगे पाटलांची पदयात्रा आणि त्यानंतर मुंबईमध्ये उधळलेला गुलाल, त्यानंतर महाराष्ट्र मिळाला, आपल्या मागण्या मिळाल्या, यासाठी उत्साह जर पाहिली महाराष्ट्रामध्ये तर उत्साह आहे, आमच्यावर अन्याय झाला अशी त्यांची मानसिकता आहे आणि याच मानसिकतेला कुठेतरी तोंड फोडायचं आणि त्याला आवाज म्हणून छगन भुजबळ त्यांची बाजू मांडत असतात. आता ह्या सगळ्या घटना घडल्यानंतर अहमदनगरमध्ये ओबीसींचा एल्गार मेळावा या ठिकाणी होत आहे आणि त्याचीच तयारी म्हणून ह्या उत्साह आपल्याला पाहायला पासूनच सर्व कार्यकर्ते हे या स्टेज हा मंच तयार करण्यासाठी या मैदानावर राबत आहेत की उद्या आपले नेते या ठिकाणी येणार आहेत आणि काय निर्णय घेतील याकडे सर्वांचं लक्ष आहे. छगन भुजबळ असतील, विरोधी पक्षनेते वडेट्टीवार असतील आणि महाराष्ट्रातील ओबीसी नेते यामध्ये महादेव जानकर असतील, प्रकाश शेंडगे असतील आणि इतर जे काही नेते आहेत ते या ठिकाणी आहेत. आयोजन करणारे आणि राबणारे हातासणारे हे जे कार्य आहेत त्यांची तयारी कशी ते जाणून घेऊयात. कशी केली आहे सांगा सुरुवातीला.
मुळात हा जे हे जे मैदान घेतले या शाळेमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, त्याचप्रमाणे फातिमाबी शेख यांनी या ठिकाणी तीन वर्ष शिक्षण घेतलेले. या जागेला ऐतिहासिक वारसा आहे म्हणून या ठिकाणी ही सभा आयोजित केली आहे ओबीसी एल्गार मेळावा. आणि त्यामध्ये माननीय छगनरावजी भुजबळ साहेब, विजयजी वडेट्टीवार साहेब, गोपीचंदजी पडळकर, लक्ष्मणरावजी हाके, कल्याणजी दळे,
पोलीस प्रशासनाची तुम्हाला काही सूचना वगैरे काही?
ज्या सूचना होत्या त्यांनी आम्ही त्याचा पाठपुरावा केला आणि ते निरसन केले. पार्किंगच्या बाबतीत होतं किंवा जे काही अजून किरकोळ किरकोळ होते त्याचं आम्ही व्यवस्थान व्यवस्थापन केलेलं आहे.
किती या ठिकाणी ओबीसी बांधव जमणार आहे, किती बांधवांची तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे, काही आकडे सांगा.
पण लाखभर लाखाच्या पुढेच आकडा जाईल असं नाही.
एका बाजूला ही तुमची बाजूला मराठा बांधव असतील त्यांची ट्रोलिंग, तर त्यांची ट्रोलिंग आहे, याला कोण जबाबदार तुम्हाला असं वाटतं? ह्या दोन समाजामध्ये जे तेढ निर्माण झाले त्याला
सरकार सरकार जबाबदार आहे. मुळात सरकारने जे नोटिफिकेशन काढलं हे चुकीचं काढलं. त्यांनी ज्यावेळेस deputy C M C M सांगतात की आम्ही ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देऊ, त्या तोपर्यंत लोकांमध्ये असं
दुसरं एका बाजूला तुम्ही या ठिकाणी तयारी करता, मात्र राज्यभरातून ओबीसी बांधव हे कशा पद्धतीने येणार आहे, कशा तुमच्या बैठका झाल्या, काय रणनीती ठरलेली यामध्ये?
जे आम्ही इलेक्ट्रॉनिक मीडिया याच्यामार्फत जो प्रसार माध्यमातून आम्ही कळवलं त्यामध्ये त्याचप्रमाणे नगर शहरात, नगर तालुक्यामध्ये ज्याबरोबर बैठका झालेल्या आहेत त्याच्यामधून मोठ्या इथं ओबीसी बांधव येणार आहेत.
बाजूला आता मेळावा होतोय उद्या, मात्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या थेट म्हणजे खालच्या पातळीवर जाऊन त्यांच्यावर टीका केलेली आहे. काय वाटतं तुम्हाला?
संजय गायकवाडांनी जी प्रतिक्रिया व्यक्त केली, जे मत व्यक्त केलं, त्या मता मताचा मी निषेध करतो. पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारं असं त्यांचं वक्तव्य आहे आणि निश्चितपणानं त्यांच्या वक्तव्यामुळं
काढली त्या काय वाटतं? तुम्ही ज्येष्ठ आहात ते पण सांगतील, पण तुम्हाला काय वाटतं सुरुवातीला?
मुळात शासनाची मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत ओबीसी समाजाची पाठिंब्याचीच भूमिका होती आणि त्यामुळं शासन असा काही निर्णय घेईन असं ओबीसी समाजाला कधीही वाटलं नव्हतं. मराठा समाजाला आरक्षण देत असताना ओबीसी समाजाच्या लागणार नाही असं शासनातले मंत्री सातत्याने सांगत होते, परंतु या नोटिफिकेशन बोलणं एक आणि करणं दुसरं अशा ओबीसी समाजासमोर आलेली आहे. निश्चितपणानं त्या शासनाच्या भूमिकेमुळं ओबीसी समाजामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर या नगरच्या मेळाव्याला फार महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
उद्याचा हा मेळावा जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या नंतर होतोय, काय महत्त्व आहे या मेळाव्याचं?
हा मेळावा अहमदनगर ती जमणार आहेच. त्यामधून जे चौदा तालुके आहेत ग्रामीण भागात, तिथून पण मोठ्या प्रमाणात सर्व सा समाजाचे ओबीसी बांधव या ठिकाणी जमा होणार.
हे झालं जिल्ह्याचं, मात्र राज्यातलं काही आलाय का तुमच्याकडे संख्या, ती जाणून घेऊया आपण. राज्यातील किती बांधव या ठिकाणी येणार आहेत, काय त्याचा आकडा कळाला का?
आमच्या माहितीस्तव तर असं आहे की ज्या काही वेगवेगळ्या एजन्सी आहेत, जे ओबीसी बांधवांचे जे काही आम्हाला रेफरन्स मिळतात त्या कानाकोपऱ्यातून तर लोक येतातच, पण मेळावा होतोय त्यामुळं आजबाजूचे जे काही लोक आहेत जवळचे जवळचे तिथून प्रचंड प्रमाणामध्ये लोक येत आहेत. आम्हाला फोन येत आहेत, आम्ही तीनशे गाड्या घेऊन येणार आहे, कोणी म्हणतंय पाचशे गाड्या घेऊन येणार आहे, कोणी चारशे गाड्या. म्हणजे उद्या साधारणतःचा मेळावा हा चार ते पाच लाखापेक्षा कमी नसणार आहे असं माझ्यासारख्याचं मत आहे.
कुठल्या कुठल्या नेत्यांना, ओबीसी नेत्यांना निमंत्रण गेलेलं आहे इकडून?
आमच्याकडून जो जो ओबीसी भुजबळ साहेब सुद्धा या ठिकाणी येणार आहेत, प्रकाशजी शेंडगे आहेत, पडळकर साहेब आहेत, जानकर साहेब आहेत, लक्ष्मणरावजी हाके साहेब आहेत आणि विशेषतः या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि मंत्री रामजी शिंदे साहेब सुद्धा या लढाईमध्ये उतरलेले आहेत.
एक प्रश्न आहे की राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये एक सिनियर मंत्री म्हणून छगन भुजबळ आहेत, मात्र त्यांच्यावर टीका करतायत, मंत्रिमंडळातले मंत्री त्यांच्यावर टीका करतायत, कुठेतरी असं चित्र पाहायला मिळतंय. तुम्हाला काय वाटतं?
नाही आहेत, भुजबळ साहेबांसोबत सबंध या खंबीरपणे उभा आहे.
तुम्हाला काय वाटतं?
संपूर्ण ओबीसी समाज भुजबळ साहेबांच्या पाठीशी आणि अन्य ओबीसी नेते यांच्यासुद्धा प्रचंड संख्येने, बहुजन संख्येने आणि लाखोच्या संख्येने ओबीसी बांधव निश्चितच उभं राहणार आहे. यापुढे ओबीसींचा लढा तीव्र या नगरच्या सभेमुळं तीव्र होणार आहे आणि याचा उद-
जातोय तुम्हाला
तसं जाणीवपूर्वक म्हणण्यापेक्षा हे पूर्ण शासनाचं षडयंत्र आहे. याच्यामध्ये इतर समाजाला उत्सुक उत्सुक म्हणजे एक प्रकारे प्रोत्साहन द्यायचं व इतर समाजाचं आरक्षण कमी करायचं, हा सर्व राजकीय खेळी व जी राज्य सरकारने ज्या प्रकारे सध्याचे षडयंत्र केले, एक आरक्षणाचं जी आर काढण्याचं वगैरे, जे मागच्या दाराजनी दारांनी त्यांना हे घुसखोरी करण्याचा प्रयत्न निषेध म्हणून आज या सोळा तारखेपर्यंत आम्ही या ठिकाणी जमणार आहेत. खूप मोठ्या प्रमाणात त्याच्यावर हर हरकती राज्य सरकारला आम्ही पाठवणार आहोत.
हे आता जे चिन्ह जे चित्र पाहायला मिळतंय आपल्याला या ठिकाणी फार तुरळक लोक आहेत. उद्या यावेळी काय चित्र दिसेल या ठिकाणी?
उद्याचा जो चित्र आहे हा पूर्ण ग्राउंड मोठ्या संख्येने भरलेला दिसल आणि सर्व एकशे तीस एकशे तीस आपल्या जाती सगळे आहेत, सगळे इथं हजर राहत. नाशिक समाजाचे सर्व लोक येतील.
ओबीसींसाठी उद्याच्या या मेळाव्याचं काय महत्त्व आहे?
सत्तावीस जानेवारीला जो जी आर महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी प्रसारित केला, त्यानंतरची ही पहिली सभा अहमदनगर जिल्ह्यातील या क्रेला क्लेराब्रुस मैदानावरती होते आणि निश्चित आहे. आणि केवळ अहमदनगर जिल्ह्यातून अजून ओबीसी आणि बहुजन समाज हे या महाएल्गार आणि आदरणीय भुजबळ साहेब असतील व सर्व ओबीसी करणार आहे, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.
एक वेगळा प्रश्न या मेळाव्याच्या व्यतिरिक्त अनेकांकडून असं सोशल मीडियावर लिहिलं जातं की भुजबळ साहेबांनी की वेगळाच पक्ष काढला पाहिजे ओबीसीचा, तुम्हाला असं वाटतं का?
मला वाटतंय की भुजबळ साहेबांनी प्रत्येक वेळीच ओबीसींच्या लढ्यांसाठी सत्तेमध्ये असताना सुद्धा किंवा कोणत्याही पक्षात साहेबांनी सुद्धा सांगितलं, बाहेर पडण्यापेक्षा मला सांगावं की तुम्ही मला बाहेर काढावं किंवा माननीय मुख्यमंत्री असतील किंवा अन्य काही त्यांच्या सत्ताधारी पक्षातील लोक असतील की त्यांनी सांगावं की भुजबळ साहेबांना तुम्ही.
तुमचा काय आवाज आहे, भुजबळ साहेबांनी काय घ्यायला पाहिजे डिसिजन?
भुजबळ साहेबांनी ओबीसीसाठी तर आता सत्तेत तर राहिलंच पाहिजे, परंतु सत्तेत जरी त्यांची घुसमट होत असेल आणि स्वतंत्र ओबीसीचा पक्ष काढावा आणि निश्चितच सर्व या भा देशभरातून आता भुजबळ साहेबांचा पू- संपूर्ण देशभर या समतानी आत्ता ओबीसीच्या चळवळ ही सर्व देशभर भुजबळ साहेबांच्या माध्यमातून राबवली जाते आणि निश्चितच भुजबळ साहेबांना देशभर हा या जर पक्ष काढला तर देशभर मोठा त्यांचा या सर्व ओबीसी बांधव असतील आणि ओबीसींच्या बाहेरून सुद्धा पाठिंबा भुजबळ साहेबांना निश्चितच मिळेल.
अनेक तुम्ही ओबीसी
असं अजिबात नाही, असं अजिबात नाही. भुजबळ साहेब सर्व ओबीसीसाठी झगडतात, सर्व ओबीसी ओबीसीसाठी ते याच्यामध्ये मंत्रालयात मंत्री असूनसुद्धा ओबीसीसाठी सर्व त्यांनी अंगावर घेतलेलं आहे, सर्व त्यांनी त्यांचं लावलेलं आहे ओबीसी बांधवासाठी.
आता हा जे नोटिफिकेशन नंतर तर तुम्हाला काय वाटतं एकनाथ शिंदेबद्दल तुमचं काय, कुठेतरी ओबीसी आणि मराठा हा वाद पेटलेला?
आता ओबीसी आणि मराठा वाद जो पेटलेला आहे त्याला निश्चितपणे जरांगे जबाबदार आहेच, परंतु हा हा जो वाद पेटलेला आहे त्याला खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री साहेबांनी त्याला खतपाणी घातलंय.
तर निश्चितच आपण जे लाईव्हला कॅप्शन दिलं ते तयारीचं होतं, मात्र ओबीसी काहीतरी निर्णय घेताचा तो निर्णय असेल असं त्यांचा एक आशा आहे. मात्र आपण आता या मैदान बघूयात.
हे मैदान आपण बघू शकतो उद्या तीन वाजता गच्च ओबीसी बांधवाने भरणार आहे आणि या ठिकाणी आयोजकांनी सांगितल्याप्रमाणे चार लाखाहून जास्त महाराष्ट्रातून ओबीसी बांधव या ठिकाणी पोहोचणार आहे. आणि माझ्या पाठीमागे जर इकडे बघितलं तुम्ही तर हाच तो मंच आहे जे छगन भुजबळ आणि ओबीसी नेत्यांसाठी सजवला जात आहे आणि याच ठिकाणाहून आक्रमक नेते असलेले छगन भुजबळांची डरकाळी याच ठिकाणाहून ते फोडतील आणि काय उद्या वेगळा निर्णय घेतील का भुजबळ हे या ठिकाणाहूनच कळणार आहे. आपण पाहत राहा letsupp marathi. या मेळाव्याच्या संदर्भातील आणि इतर बातम्या आपल्या लेट्सअपवर मिळतील, मात्र या लाईव्हमध्ये तुर्तास आपण थांबतोय. Vishnu Sanap, letsupp Marathi, Ahmednagar.